श्रीमद्भगवद्गीता अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तू ज्या योगे संपूर्ण विभूती, शक्ती, ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणाऱ्या मला निःसंशयपणे जाणशील ते ऐक. मी तुला विज्ञानासह तत्त्वज्ञान संपूर्ण सांगेन, जे जाणले असता या जगात पुन्हा दुसरे काही जाणावयाचा शिल्लक राहता नाही. हजारो मनुष्यांमध्ये कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मत्परायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशी ही 8 प्रकारात विभागलेली माझी प्रकृती आहे. ही 8 प्रकारचे भेद असणारी माझी अपरा म्हणजे अचेतन प्रकृती. आणि हे महाबाहो अर्जुना, हिच्याहून दुसरी जिच्या योगे सर्व जग धारण केले जाते ती माझी जीवरूप परा म्हणजे चेतन प्रकृती समज. सर्व सजीव मात्र या दोन प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले आहे आणि मी सर्व जगाची उत्पत्ती आणि प्रलय आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण आहे, हे तू जाण. हे धनंजया अर्जुना, माझ्याहून निराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही. हे संपूर्ण जग दोऱ्यात दोऱ्यात मणी ओवावे असे माझ्यात गुंफलेले आहे. हे कुंतीपुत्र अर्जुना, मी पाण्यातील रस आहे, चंद्रसूर्यातील प्रकाश आहे, सर्व वेदांतील ओंकार आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषातील पुरुषत्व आहे. मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे, तसेच सर्व सजीवांचे जीवन आहे आणि तपस्व्यातील तप मी आहे. हे पार्था, तू संपूर्ण सजीवांचे सनातन कारण मलाच समज. मी बुद्धिमानांची बुद्धी आणि तेजस्व्यांचे तेज आहे.
हे भरतश्रेष्ठा अर्जुना, मी बलवानाचे आसक्तिरहित व कामनारहित बल म्हणजे सामर्थ्य आहे आणि सर्व सजीवातील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे. आणखीही जे सत्त्वगुणापासून, रजोगुणापासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव व पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे तू समज. परंतु वास्तविक पाहता त्यांच्यात मी आणि माझ्यात ते नाहीत. गुणांचे कार्य असणाऱ्या सात्त्विक, राजस आणि तामस या तिन्ही प्रकारच्या भावांनी हे सारे जग, सजीव समुदाय मोहित झाले आहे. त्यामुळे या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाहीत. कारण ही अलौकिक अर्थात अतिअद्भुत त्रिगुणात्मक माझी माया पार होण्यास फार कठीण आहे. परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात, म्हणजे संसारातून तरून जातात. मायेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे, पुरुषांमध्ये नीच असणारे, दुष्टकर्मे करणारे मूढ लोक मला भजत नाहीत. हे भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, उत्तम कर्मे करणारे, अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात. त्यापैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्यभावाने स्थित असलेला, अनन्य प्रेमभक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय. कारण मला तत्त्वतः जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे. हे सर्वच उदार आहेत, परंतु ज्ञानी तर साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो माझ्या ठिकाणी मन बुद्धी असणारा ज्ञानी भक्त अतिउत्तम गतिस्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थित असतो. पुष्कळ जन्मांच्या शेवटच्या जन्मात तत्त्वज्ञान झालेला पुरुष सर्व काही वासुदेवच आहे असे समजून मला भजतो, तो महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. त्या त्या भोगांच्या इच्छेने ज्याचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे लोक आपापल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवतांची पूजा करतात. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाचे श्रद्धेने पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो.
तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेचे पूजन करतो आणि त्या देवतेकडून मीच ठरवलेले ते इच्छित भोग निश्चितपणे मिळतो. पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते. तसेच देवतांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मला कसेही भजोत, अंती मलाच येऊन मिळतात. मूढ लोक माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परमभावाला न जाणता मन इंद्रियाच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंदघन परमात्मा स्वरूप मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन प्रकट झालेला मानतात. आपल्या योगमायेने जपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही. म्हणून हे अज्ञानी लोक जन्म नसलेल्या आणि अविनाशी मला परमेश्वराला जाणत नाहीत. अर्थात मी जन्मणारा, मरणारा आहे असे समजतात. हे अर्जुना, पूर्वी होऊन गेलेल्या, वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या सर्व सजीवांना मी जाणतो, पण श्रद्धा, भक्ती नसलेला कोणीही मला जाणत नाही. हे भरतवंशी परंतप अर्जुना, सृष्टीत इच्छा व द्वेष यामुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःखरूप द्वंद्वाच्या मोहाने सर्व सजीव अत्यंत अज्ञानाला प्राप्त होतात. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषांचे पाप नष्ट झाले आहे, ते रागद्वेष यांनी उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहापासून मुक्त असलेले दृढनिश्चयी भक्त मला सर्व प्रकारे भजतात. जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात ते पुरुष, ते ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. जे पुरुष अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ यांसह सर्वांच्या आत्मरूप अशा मला अंतकाळीही जाणतात, ते युक्तचित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. ओम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील ज्ञानविज्ञान योग नावाचा सातवा अध्याय समाप्त झाला. भगवद्गीतेचा सातवा अध्याय ज्ञानविज्ञान योगचा सारांश. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानाचे महत्त्व आणि ते कशा प्रकारे प्राप्त करावे याबद्दल मार्गदर्शन करतात.
भगवंताचे स्वरूप. श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःच्या स्वरूपाचे आणि विभूतीचे वर्णन करतात, ज्यामुळे अर्जुनाला भगवंताचे ज्ञान आणि भक्ती प्राप्त होईल. ज्ञान आणि विज्ञान. या अध्यायामध्ये ज्ञान आणि विज्ञान, विशिष्ट ज्ञान यातील फरक स्पष्ट केला आहे. भक्तीचा मार्ग. भगवंत भक्तांना त्याच्या प्राप्तीचा मार्ग सांगतात आणि त्यांना त्याची भक्ती करण्याचा सल्ला देतात. अव्यक्ताची प्राप्ती. या अध्यायात अव्यक्त, अमूर्त ब्रह्माची प्राप्ती कशी करावी हे सांगितले आहे, जे ज्ञानी पुरुषांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानाच्या मार्गाने भगवंताला ओळखायला आणि त्याची भक्ती करायला शिकवतात. थोडक्यात, सातवा अध्याय आपल्याला भगवंताच्या स्वरूपाचे ज्ञान देतो आणि भक्ती तसेच ज्ञानाच्या मार्गाने त्याची प्राप्ती कशी करावी हे शिकवतो.